Badlapur येथील चार आणि सहा वर्षाच्या दोन चिमुकल्यांवर शाळेतीलच सफाई कर्मचाऱ्यानं अत्याचार केल्याच्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. या प्रकरणी आरोपी अक्षय शिंदेला पोलिसांनी अटक केली असून त्याला कोठडीही सुनावण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर राज्याने नियुक्त केलेल्या दोन सदस्यीय समितीनं राज्य सरकारला प्राथमिक चौकशी अहवाल सादर केल्याची माहिती समोर येते. या प्राथमिक अहवालात डोकं बधीर करणाऱ्या अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. अहवालात नेमकं काय म्हटलं? गेल्या पंधरा दिवसात अल्पवयीन मुलीवर अनेक वेळा लैंगिक अत्याचार झाले असण्याची शक्यता आहे. मुलीच्या गुप्तांगात जवळपास एक इंचपर्यंत इजा झाली असावी. अक्षय शिंदे हा एक ऑगस्ट रोजी शाळेत कंत्राटी कर्मचारी म्हणून रुजू झाला होता. मात्र त्याची कोणतीही सामाजिक पार्श्वभूमी न तपासता त्याला भरती करण्यात आले. अक्षय शिंदेला शाळेच्या आवारात सगळीकडे कोणत्याही ओळखपत्राशिवाय सहज प्रवेश होता. अक्षय शिंदेची नियुक्ती आउटसोर्स एजन्सीद्वारे केली गेली की कोणाच्या शिफारशीनं हे शोधण्याची गरज आहे. हे प्रकरण हाताळण्यात अपयशाबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी बालहक्क आयोगाकडून प्रश्नांचा संच शाळा प्रशासनाला पाठवला गेला असून येत्या आठ दिवसात उत्तरं मागवली जातील. या प्रकरणी शाळा प्रशासनावर पॉक्सो कायदा का लावला जाऊ नये असे प्रश्न समितीनं उपस्थित केले. शाळा प्रशासन तब्बल अठ्ठेचाळीस तास तक्रारीवर शांत बसल्याचं दिसून आले. तक्रारीनंतरही शाळा प्रशासनाने पालकांची भेट घेतली नाही. पीडित चिमुकलीवर उपचार करण्यासाठी हॉस्पिटलला बारा तास लागले. शाळेतील स्वच्छतागृह एका निर्जन ठिकाणी आणि कर्मचारी कक्षापासून दूर आहे. त्या ठिकाणी सुरक्षिततेसाठी योग्य सीसीटीव्ही बसवलेले नाही. या प्रकरणी तपास अधिकाऱ्याने पालकांना विचारले की मुली दोन तास सायकल चालवतात का? यावरून असं दिसून येते की अशा संवेदनशील प्रकरणांना हाताळण्याची कोणतीही संवेदनशीलता आणि ज्ञान अधिकाऱ्याला नव्हते.